प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि काँग्रेसची देखील लगबग सुरू आहे. Rahul Gandhi यांची मुंबईमध्ये पत्रकार परिषद होणार आहे. Rahul Gandhi हे आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत आणि प्रचाराच्या शेवटच्या दिवशी Rahul Gandhi यांची मुंबईमध्ये तोफ धडाडणार आहे. वांद्रे कुर्ला संकुल येथे Rahul Gandhi यांची पत्रकार परिषद सकाळी सुमारे अकरा वाजता सुरू होणार आहे. सत्ताधारी टीकावर सत्ताधाऱ्यांवर टीका करत त्यांना कशा प्रकारे उत्तर देत आहेत Rahul Gandhi हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहिलंय काँग्रेसची देखील याच पद्धतीने विधानसभा निवडणुकीसाठी लगबग सुरू आहे आणि Rahul Gandhi आज मुंबईमध्ये येतात, त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल हा वाजलेला आहे आणि आपण बघितलं तर आज विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, काही तास हे उरलेले आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं तर Congress पक्षाकडून जोरदार तयारी देखील ही केली गेलेली आहे. आणि आज बघितलं तर काँग्रेसचे नेते Rahul Gandhi हे आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. Rahul Gandhi यांची पत्रकार परिषद आज ही मुंबईमध्ये होणार आहे. बांद्रा येथील सॉफिटेल हॉटेलमध्ये Rahul Gandhi यांची आपण बघितलं तर तोफ ही धडाडणार आहे आणि आपण बघितलं तर स-, सकाळी अकरा वाजता या पत्रकार परिषदेला सुरुवात देखील होणार आहे. आणि आपण बघितलं तर Rahul Gandhi ंनी संविधानाचा मुद्दा असेल तसेच विरोधकांवर वेळ टीका देखील केलेली आहे सभेमधून आणि आज देखील ते आज पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमधून ते विरोधकांना काय, अ, उ-, कशा प्रकारे उत्तर देतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आपण बघितलं तर, अ, Rahul Gandhi, अ, सर, शेव-, यांची शेवटची सभा ही आज मुंबईमध्ये होत आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं तर, अ, अ, ही अकरा वाजता ही प्रच-, अ, त्यांची पत्रकार परिषद होणार आणि या पत्रकार परिषदेमधून ते विरोधकांवरती कशा प्रकारे निशाणा साधणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.